लालु प्रसाद यादव यांचे अनेकदा व्हिडिओज, फोटोज हे आपण सोशल मीडियावरती पाहत असतो आणि त्याच्यावरती खळखळून कधी कधी हसत असतो. कधी कॉमेडी व्हिडिओ असतात तर कधी डोक्याला द्वेष डोक्यात द्वेष उत्पन्न करणारे व्हिडिओ असतात, तर कधी कधी भारत हा किती भ्रष्टाचारी म्हणजे भारतामध्ये किती भ्रष्टाचारी नेते होऊन गेलेत याचा नमुना हा लालु प्रसाद यादव यांच्या व्हिडिओमधून आपल्याला दिसत असतो. लालु प्रसाद यादव हे नाव ऐकलं की फक्त आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे लालूंनी केलेला भ्रष्टाचार, चारा घोटाळा हा तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का, दोन हजार दोनमध्ये लालू प्रसाद यांची मुलगी हे लग्न अख्खं भारत कधीच विसरू शकणार नाही. म्हणजे ज्यांना माहीत आहे ते तर कधीच विसरू शकत नाही आणि बिहारची लोकं तर कदापि हे लग्न विसरू शकत नाही. दोन हजार दोनमध्ये लालु प्रसाद यादव यांच्या मुलीचं लग्न त्यांचेच मित्र यां मित्राच्या मुला मुलगा मुलाशी म्हणजेच समरेश सिंग जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत त्यांच्याशी लग्न झालं. राजधानी पटनामध्ये लालु प्रसाद यादव यांच्या मुलीच्या लग्नाची जोरदार चर्चा चालू होती किंवा जोरदार तयारीही चालू होती. का नसणार, शेवटी मुख्यमंत्र्यांच्या मुलीचं लग्न म्हटल्यावर तयारी ही असणारच. परंतु ती तयारी ज्या मार्गाने करण्यात आली होती ती तयारी म्हणजेच की शोरूम कांड असं म्हणून ह्या लग्नाकडे पाहिलं जात होतं. लालु प्रसाद यादव यांच्या मुलीच्या लग्नासाठी वीस एकरामध्ये आठ मंडप बांधण्यात आले होते. ज्यावेळेस पंचवीस हजारहून जास्त लोकांना आमंत्रण लालु प्रसाद यादव यांच्या मुलीच्या लग्नासाठी दिले होते. आता यांची सोय करण्यासाठी पैसा लालु प्रसाद यादव यांनी आपल्या खिशातनं खर्च केला नाही, तर जे मोठमोठे शोरूम होते गाड्यांचे, two wheeler four wheeler showrooms होते, ए सी गाड्या ज्या होत्या त्या प्रत्येक शोरूममधून यांनी ह्या गाड्या लंपास केल्या. लालु प्रसाद यादव यांच्या गुंडांनी या गाड्या रात्रीतून लंपास केल्या आणि त्यानंतर याच्या डिझेल पेट्रोल याची सुविधा ही पोलीस जे पोलीस होते तैनात केलेले बिहारमध्ये पटनामध्ये त्यांच्याकडनं ही म्हणजे गाड्यांना पेट्रोल डिझेल टाकण्याची व्यवस्था ही त्या पोलिसांकडनं करण्यात येत होती. प्रत्येक पेट्रोल पंपावरती डिझेल पेट्रोल निशुल्क ह्या गाड्यांमध्ये भरण्यात येत होतं आणि त्या बदल्यात एक रुपयाही पेट्रोल मालकांना दिला जात नव्हता, त्यानंतर शोरूमवाल्यांना दिला जात नव्हता, कशालाच दिला जात नव्हता. आणि ज्यावेळेस मोठमोठे शोरूमवाले किंवा कोणी धाडसी निर्णय घेऊन या विरोधात तक्रार करण्याची किंवा आंदोलन करण्याची म्हणजे त्यांनी जर धाडस दाखवलं तर त्यांना लालूंचे गुंड धमकावून मारून शांत बसवत होते. त्यानंतर जे आठ मोठे मंडप होते त्याला ताजमहल हॉटेलची प्रतिकृती म्हणून एक मुख्य मंडप सजवण्यात म्हणजे मुख्य द्वार जे असतं ते सजवण्यात आलं होतं. आत आतमध्ये जे काही याचं साहित्य होतं म्हणजे आपण म्हणतो ना की शोचं साहित्य होतं, त्याच्यासाठी सगळे जे काही फर्निचर मोठे मोठे फर्निचर मॉल्स होते त्याच्यामधले सोफा सेट, आलिशान खुर्च्या ह्या लालु प्रसाद यादव यांच्या गुंडांनी निशुल्क एक रुपयाही न देता तिथं आणल्या होत्या आणि त्या तिथं मंडपामध्ये सजवण्यासाठी त्याचा सर्रास वापर केला होता. आता लालू प्रसाद यांच्या दहशीतून दहशतीतून छोटे छोटे व्यापारीसुद्धा वाचले नव्हते, कारण सुखामेवा असेल किंवा रेमंडचे कपडे असतील ते सुद्धा यांनी फुकटामध्ये छोटे छोटे व्यापाऱ्यांकडून घेतले होते. आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांच्या मुलीचं लग्न आहे म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी याला योगदान करावं, चांगले चांगले गिफ्ट्स द्यावे असं त सक्तीनं सांगण्यात आलं होतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे की जिथे या लालू प्रसाद यादव यांची मुलगी दिली होती त्या गावामध्ये राबडी सरकारनं एका रात्रीत डांबरी रस्ता, वीज पुरवठा, पाणी पुरवठा ह्या सगळ्या सुविधा करून दिल्या. आता ज्यावेळेस एका रात्रीत वीज पुरवठा तिथं देण्यात आला त्यावेळेस जे इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशनचं जे बिल आहे ते जवळजवळ पंचवीस लाखांपर्यंत गेलं होतं आणि हा घोटाळासुद्धा बाहेर आला नाही आणि त्याच्यावर सुद्धा काही कारवाई करण्यात आली नाही. विशेष बाब म्हणजे लालू प्रसाद यादव यांचे जे व्याही होते, समधी होते, हे आयकर डिपार्टमेंटमध्ये मोठे अधिकारी म्हणून काम करत होते आणि तरीसुद्धा या सगळ्या घोटाळ्यावरती कुठेही चर्चा नाही, कुठेही हेडलाईन नाही किंवा कुठेही कसलाच पुरावा किंवा कुठेच काहीच त्याच्यावर नियंत्रण हे करण्यात आलं नाही. काँग्रेस सरकारनं सुद्धा याच्यावरती काही ॲक्शन घेतली नाही आणि अशा पद्धतीनं लालू प्रसाद यादव यांच्या मुलीचं लग्न दोन हजार दोनमध्ये करण्यात आलं. आता दुसरी गोष्ट की जे शोरूम मालक होते गाड्यांचे, तर लग्न झाल्यानंतर ह्या गाड्या आपल्याला परत मिळतील या आशेवरती ते होते आणि त्यातील काही गाड्या ह्या मिळाल्या, परंतु बऱ्याचशा गाड्या ह्या परत काही मिळाल्याच नाहीत. आणि ज्या काही गाड्या मिळाल्या त्या मिळाल्यानंतर सुद्धा शोरूम मालकांसमोर आणखी एक प्रश्न उभा राहिला की ह्या ज्या वापरलेल्या गाड्या आहेत तर ह्या आम्ही घेणार नाही असं जे काही ग्राहक होते ज्यांनी ह्या गाड्या बुक केल्या होत्या त्यांनी ह्या गाड्या घेण्यास मना केलं. त्यामुळे ह्या गाड्यांचं आता करायचं काय हा प्रश्न शोरूम मालकांसमोर उभा राहिला. आणि दुसरी गोष्ट की लग्नामध्ये वापरलेल्या गाड्या आपल्याला पुन्हा विकण्यात येतील या भीतीपायी पटण्यामधील लोकांनी चार चाकींची खरेदीही थांबवली होती. म्हणजे अशा प्रकारे लालू प्रसाद यादव यांचं जे जंगल राज होतं किंवा जी काही दडपशाही होती, हुकुमशाही होती, गुंडागर्दी होती, ही लालू प्रसाद यादव यांच्या मुलीच्या लग्नावेळेस आपल्याला समजली. आता खरंच म्हणायचं तर थोडीफार मदत करणं किंवा स्वइच्छेने मदत करणं ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु समोरच्याचा विचार न करता त्या गोष्टींचा आपल्यासाठी फायदा करून घेणं हे फार चुकीचं आहे. आणि लालू प्रसाद यादव यांनी नेहमी बिहारमध्ये हेच केलं, फक्त भ्रष्टाचारच त्यांनी केला, दडपशाही, हुकुमशाहीच त्यांनी केली. राबडी सरकारनं नेहमी हेच केलेलं आहे. आणि आत्तासुद्धा त्यांचे जे काही कर्माचे फळं म्हणा किंवा त्यांनी जे काही वागलं त्याचे फळं म्हणून आता सध्या ते जेलमध्ये आहेत किंवा हे हा वैयक्तिक म्हणजे हा वेगळा विषय झाला, याच्यावर बोलण्या इतकं काही नाही. परंतु जो भ्रष्टाचार किंवा जी दडपशाही त्यांनी दोन हजार पाचमध्ये केली होती ती खरंच भारतासारख्या लोकशाही देशामध्ये अशा सगळ्या गोष्टी होणं खरंच खूप निंदनीय आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ म्हणजे खरं तर मी ह्या चॅनलवरती अपलोड केलेला हा हार्डली दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आणि तुम्ही इथपर्यंत जर बघितलाच असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं छोटंसं चॅनल आहे त्याला प्लीज सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.